नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, Shivraj Maratha Vadhu Var Suchak Kendra. आजच्या या व्हिडिओद्वारे माझी मुलींच्या आणि मुलांच्या पालकांना एक कळकळीची विनंती आहे की ज्या वेळेस तुम्हाला समोरच्या स्थळाहून फोन येतो, त्यांचा बायोडाटा तुम्हाला पाठवला जातो किंवा ते स्वतःहून ज्यावेळेस तुम्हाला अप्रोच होतात, त्यावेळेस तुमची स्वतःची वैयक्तिक जबाबदारी असते की तो जो आलेला बायोडाटा आहे तो तुम्ही वेळेत पाहिला पाहिजे आणि तुमचा जो काही निर्णय असेल तो शक्य तेवढ्या लवकर त्या समोरच्या स्थळास तुम्ही कळवला पाहिजे, जेणेकरून तुमचा आणि त्यांचा दोन्ही स्थळाचा वेळ वाचेल आणि दोघांनाही पुढील निर्णय घेण्यासाठी सोपं जाईल. बऱ्याचदा असं पाहायला मिळतं किंवा ऐकायला मिळतं, दोन दिवसात सांगतो म्हटलं होते पण आता चार ते पाच दिवस झाले त्यांच्याकडून काही एक रिप्लाय आलेला नाहीये. तर असं कृपया करू नका. ज्यावेळेस एखादे स्थळ तुम्हाला स्वतःहून फोन करतात किंवा बायोडाटा पाठवतात, काहीतरी त्यांना आपल्या स्थळामध्ये गोष्टी आवडलेल्या असतात, त्यामुळे ते पाठवतात आणि ते काहीतरी आशा लावून बसलेले असतात. त्यामुळे तुम्ही त्यांचा वेळ वाया घालवू नका. तुम्ही जर का एखादा बायोडाटा पाहिला, शेवटी चॉईस कोणता करायचा कोणता नाही करायचा हा तुमच्या हातात आहे. पण पण ज्यावेळेस तुम्हाला जर का स्पष्ट आणि क्लिअर असेल की आपल्याला हे स्थळ पसंत नाहीये, त्यावेळेस तुम्ही त्यांना स्पष्टपणे सांगून टाका की आम्हाला स्थळ पसंत नाहीये, तुम्ही दुसरं स्थळ पाहू शकता. पण खरोखर जर का तुम्हाला त्या स्थळ आवडलेलं असेल, तुम्हाला विचार करायला टाइम हवा असेल, पत्रिका पाहायला तीन चार दिवस लागणार असतील, तर तसं तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला एक तीन ते चार दिवसांचा अवधी हवा आहे, आम्ही आम्हाला काही गोष्टी पाहायच्या आहेत आणि तसं पाहिल्यानंतर आम्ही तीन ते चार दिवसामध्ये आमचा जो काही निर्णय असेल तो तुम्हाला कळवू. आणि तुमची ही नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही तीन ते चार दिवसांमध्ये जो काही तुमचा डिसिजन असेल तो त्यांना कळवणे आणि तुम्हाला जर का अजून टाइम लागणार असेल तर तसं त्यांना सांगणे ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. मग ते मुलीचे पालक असतील, मुलाचे पालक असतील, दोघांनाही माझ्या या व्हिडिओद्वारे एक विनंती आहे की ज्यावेळेस समोरच्या स्थळाकडून आपल्याला अप्रोच केले जाते तर कृपया तुमचा जो काही निर्णय असेल तो त्यांना शक्य तेवढा लवकर कळवत चला. आपण त्या गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबल आहे, जेणेकरून दोन्हीही कडचांचाही वेळ वाया जाणार नाही आणि प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायला सोपं जाईल. धन्यवाद. जय शिवराय.